सर, मन आणि शरीरावर खरं-खरं संगीताचा काही परिणाम होतो का हो?
<clears throat> होतो.
कसा होतो?
काय असतं, <clears throat> आपलं शरीर आणि मन ह्या ही वेगळ्या गोष्टी आहेत का एकच गोष्ट आहे याच्याबद्दल अजून कोणाला कळलेलं नाही. काही लोकांना वाटतं की मन इकडे असतं. काही लोकांचं म्हणणं आहे की प्रत्येक पेशीमध्ये मन असतं. हां. आणि आपण बहुतेक वेळा थेरपी असं म्हटलं की आपण आजार या विषयावर बोलायला लागतो. तर बहुतेक सगळे आजार हे सायकोसोमॅटिक किंवा मनोकायिक असे असतात.
मनोकायिक.
त्यामुळे ते आजार होण्यामध्ये सुद्धा मनाचा रोल असतो आणि तो आजार बरा होण्यामध्ये सुद्धा मनाचा रोल असतो. आणि मग म्युझिकचा परिणाम मनावर होतो ते आपल्याला माहितीच आहे.
बरोबर.
हां, त्याची मी शास्त्रीय कारणं तुम्हाला नंतर सांगेन. परंतु तुमचा जो प्रश्न आहे की होतो का? तर होतो. तो नुसताच आजारावर नाही, तर तो एखाद्याला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करायची आहे, एखाद्याला गणित शिकायचं आहे, एखाद्याला आणखीन काहीतरी वेगळं अचीव्ह करायचं आहे. तसं असताना सुद्धा आपल्याला म्युझिकचा वापर करता येतो. आता होतं असं की बऱ्याच लोकं म्हणतात कशाला म्युझिक हे कला आहे, कला म्हणून कला ठेवा. ती म्हणजे पूर्वी एक वाद असायचा बघा, कलेसाठी कला का जीवनासाठी कला? तर आपण हे जीवनासाठी कला असं सध्या घेणार आहोत, कारण त्याचा उपयोग होतो हे आम्हाला <clears throat> दिसलेलं आहे.
हं, हं. अच्छा. बरं.
माझ्या कॅन्सरच्या प्रॅक्टिसमध्ये गेले पंचवीस तीस वर्षामध्ये जेव्हा जेव्हा असे प्रसंग आले सुरुवातीच्या काळात की जिथे मला अकस्मात म्हणजे ॲक्सिडेंटली अपघाताने असं समजलं की अरे ह्याचा किती छान उपयोग होतोय, मग आम्ही त्याचे प्रयोग केले आणि आम्हाला लक्षात आलं की याचा निश्चित उपयोग होतो, पण ते एका विशिष्ट पद्धतीने नीट, जसं कुठलंही काहीतरी औषध दिलं आणि काहीतरी बरं झालं, म्हणजे आपलं जाता जाता चार कडुनिंबाची पानं खाल्ली आणि पोट बरं झालं, तर ह्याचा अर्थ आपण आयुर्वेद केला असं नव्हे, ते काहीतरी झालं.
हं, हं, हं. बरोबर.
पण MusicTherapy असं जर म्हणायचं असेल तर त्याला एक विशिष्ट चौकटीमध्ये ते घालून करायचं, असं करावं लागतं.
ओके.
त्यामुळे नक्की म्युझिकचा शरीरावर, मनावर परिणाम होतो हे आम्हाला दिसून आलंय.
ओके. म्हणजे सगळ्यांसाठी हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि उपयोगी सुद्धा आहे. अ, तुम्ही सर डॉक्टर असून, कॅन्सर सर्जन असून म्युझिक थेरपीकडे कसं वळलात, हेही ऐकायला आम्हाला आवडेल.
त्याचं कसं झालं माहिती आहे का? फार असं म्हणजे एकतर मला म्युझिकची आवड खूप लहानपणापासून आहे.
बरं.
म्हणजे कदाचित मी डॉक्टर झालो नसतो तर काहीतरी गाण्याच्या क्षेत्रात लुडबुड केली असती.
अच्छा.
पण अशी भानगड झाली की म्हणजे मी एक असा काळ <chuckles> आला होता की मला असं वाटलं की आपण सगळं आट- अ, इकडचं गुंडाळावं आणि मुंबईला जाऊन काहीतरी कुठल्यातरी बुवा लक्ष्मीकांत प्यारेलालच्या पायावर जाऊन बसावं की मला काहीतरी गाणं म्हणायला दे.
अच्छा.
हां.
बरं.
आणि असं करणार तर तेवढ्यात तार आली बी जे मेडिकल कॉलेजची की तुम्हाला ॲडमिशन मिळाले. मग म्हणलं आता राईस प्लेटची सोय तर होऊन जाईल <chuckles> बी जे मेडिकल कॉलेज.
ओके. <laughs>
म्हटलं आधी आपण हे करून घेऊ आणि मग म्युझिक वगैरे बघू.
बरं.
मग आधी मी मेडिकल केलं, मग एम बी बी एस केलं, एम एस केलं. पण ती जी आवड होती ती माझी चालूच राहिली. मग ती गाणी ऐकण्याच्या स्वरूपात असो किंवा म्हणण्याच्या स्वरूपात असो. शिकण्याच्या स्वरूपात फार झाली नाही, कारण ह्या सगळ्या भानगडीमध्ये मी इतका गुंतून गेलो होतो.
बरं.
पण ही आवड असल्यामुळे सतत माझा एक कान तिकडे असायचा, हां, गाण्याकडे. आणि अ, काय झालं, आम्ही माझी ब्रेस्ट कॅन्सरची प्रॅक्टिस सुरू केली.
त्याच्या पहिल्या काही काळामध्ये आम्ही Aastha breast cancer support group म्हणून एक सपोर्ट ग्रुप सुरू केला. हां. आणि तो असा ग्रुप आहे की त्याच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर झालेले पेशंट, त्यांचे नातेवाईक असे एकत्र येतात आणि एकमेकांना शेअरिंग करतात, मदत करतात. ती मदत तर कधी-कधी इतकी करतात की एखाद्याचं समजा ऑपरेशन आहे, घरी कोणी नाहीये, तर घरी जाऊन कोणाला मुलाला सांभाळणं किंवा घरी काहीतरी बाबा मऊ भात करून देणं, अशा प्रकारचे पण करतात हां.
बरं. बरं.
तर आमच्याकडे एक अशी एक पेशंट होती. ती स्वतः डॉक्टर होती. पेशंट स्वतः डॉक्टर होती. चांगली, तिचा नवरा डॉक्टर होता. तर तिला तिच्या मेंदूमध्ये कॅन्सर पोहोचला होता. <clears throat> म्हणजे एकदम अंतिम स्टेजला गेली होती. आता आमच्या सगळ्या बायकांनी विचारलं, हिला करायचं काय? म्हणजे आपण मदत तर काहीतरी करायला पाहिजे. बरं ते चांगलं सुशिक्षित घर होतं, चांगलं म्हणजे सु सुस्थितीत होतं. डॉक्टर होते सगळे. त्यामुळे त्यांची Treatment चालू होती, घराची स्थिती बरी होती. मग काय करायचं आपण? तर आमच्यापैकी एका पेशंटच्या पेशंटचा मुलगा संतूर वाजवतो. हां, तर त्यांनी ठरवलं की आपण याला संतूर वाजवून दाखवू.
बरं.
जाऊन करमणूक, जसं रेडिओ लावतात तसं आपण एक करमणूक म्हणून त्याला करूया.
हं, हं.
म्हणून आम्ही असं ठरवलं की आपण याला संतूर वाजवून दाखवायचं. मग एक दिवशी त्या ती जी पेशंट होती त्यांच्या घरी आम्ही गेलो. संध्याकाळची वेळ होती अशी. अ, पावसाळ्याचे दिवस होते, असं भरून आलं होतं असं. हां, संध्याकाळची वेळ, उदास वातावरण होतं.
उदास. हां.
हां. मग आम्ही गेलो त्यांच्याकडे, त्यांना म्हणलं असं-असं आम्ही आस्थातर्फे आलोय. हो म्हणलं या. ही जी पेशंट होती ही गेले तीन महिने एक शब्द देखील बोललेली नव्हती, कारण तिच्या मेंदूमध्ये गेला होता. आणि बोलली तरी काहीतरी असंबद्ध, अरे वाघ आला, म्हणजे कपाटाला वाघ म्हणते वगैरे अशा परिस्थितीमध्ये होती.
बरं. हं, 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 हं.
काही कोणाशी संवाद नव्हता, काही नव्हता. तर काही नाही, तो मुलगा आला, बसला, म्हणजे तो संतूरवाला. आम्ही सगळे असं बाजूला उभे राहिलो, बसलोय, कोणी जा ती खोलीसुद्धा अशी पेशंटची खोली असावी, औषधाचा वास, सगळं असं ते ग्लुकोजच्या बिस्किटचा वगैरे वास असतो ना, अशा प्रकारची सगळं ते प्रकार होता.
हं, हं. हं, हं, हं.
मग त्यांनी आपलं ते सगळं संतूर लावलं आणि अ, संध्याकाळची वेळ होती म्हणून त्यांनी मारवा वाजवायला ठरवलं. हं. आणि मग तो पुढचे तीस पस्तीस मिनिटं तो मारवा वाजवत होता. आणि तुम्हाला माहिती आहे मारवा किती इम्पॅक्टफुल असा राग आहे.
हं, हं.
तर त्यांनी ते सगळं वाजवलं, ते सगळे असे मारव्याचे सूर असे अंतराळात पसरतायत, सगळेजण असे बाजूला उभे आहेत निशब्द. हां. आणि मग थोड्या वेळाने तीस चाळीस मिनिटांनी त्यांनी ते वाजवणं थांबलं. आणि मग बरं एव्हाना अंधारही पडला होता, म्हणजे संध्याकाळ उलटून आता रात्र व्हायला लागली होती. दिवे पण लावण्याची कोणाला शुद्ध नव्हती, कारण ते चालू होतं वातावरण, असं सगळं भारल्यासारखं ते स्वर आणि ते सगळं वातावरण. त्या बाईची सासू, म्हणजे त्या पेशंटची सासू दारात उभी, ती छोटी मुलं वगैरे तिकडे उभी होती. मग ते सगळं झाल्यानंतर कोणीतरी दिवा लावला, तेव्हा आम्ही त्या पेशंटकडे बघितलं तर कित्येक महिन्यानंतर तिच्या डोळ्यात अशी काहीतरी दृष्टी दिसली, चमक दिसली. हां. आणि ती त्या मुलाला म्हणली, thank you, तू माझ्यासाठी आलास.
ओके.
हां. तर आम्हाला इतकं आश्चर्य वाटलं, त्या पेशंटचा नवरा, सासू, त्यांच्या डोळ्यात असं गळागळा पाणी, की अरे कशी काय बोलली ही? तीन चार महिने तर ते असंबद्ध बोलते काहीतरी, पण त्या म्युझिक ते ऐकल्यानंतर तिचं जे काही परिणाम त्याचा झाला, तुझ्या ती thank you म्हणाली आणि आम्हालाही खूप ते असं भरून आलं.
हं.
त्यानंतर काही दिवसातच ती गेली. म्हणजे आम्हाला माहिती होतं की आम्ही त्यासाठी काही भयानक असं मोठं काही करत नाही आहोत, पण निदान चार घटका सुखाचे गेले तर काहीतरी करूया, जसं लोकं रेडिओ-बिडिओ लावतात तसं आम्ही केलं.
हं, हं.
पण त्या दिवशी आम्हाला लक्षात आलं की काहीतरी ता ताकद आहे या संगीतामध्ये. विशेषतः भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये खूप ताकद आहे.
बरं.
ती तर आपल्याला कित्येक वेळा जाणवत असते आपण ऐकतो तेव्हा.
हो.
मग आम्ही ठरवलं की आपण हे जरा नीट प्रयोग करून बघू. कारण काय आहे, नुसतं बुवा मला गाणं ऐकलं आणि बरं वाटलं, ही काय थेरपी नाही झाली. मग एखाद्याला सिगारेट ओढली आणि बरं वाटलं, याला काय थेरपी थेरपी होत नाही ती.
बरोबर. बरोबर.
त्याला मग आपण नीट अभ्यास केला पाहिजे. आपल्याला जगाला जर सांगायचं असेल की ह्याच्यामध्ये परिणाम होतो, तर तो जगाला समजेल या भाषेत सांगितला पाहिजे. मग जगाला कुठल्या भाषेत समजतं? तर तुम्हाला ट्रायल करावी लागते, ती शास्त्रीय भाषेत मांडावी लागते, त्याचे सगळे पुरावे द्यायला लागतात. आणि समजा त्याच्यामध्ये असं सिद्ध झालं की नाही याचा परिणाम होत, तर मोकळेपणाने सांगावं लागतं की याचा नाही परिणाम होत. मग कदाचित आमचा प्रयोग चुकला असेल किंवा आमचं मूलभूत फंडामेंटल तत्वच चुकलं असेल, मग पुढे जायला लागतं त्याच्यानंतर.
बरोबर.
म्हणून मग आम्ही त्याच्यावर प्रयोग सुरू केले. मग आम्ही छोटी-छोटी वर्कशॉप्स घेतली, निरनिराळ्या वादकांना बोलवलं, पेशंट्सच्या ग्रुपना बोलवायचो आम्ही. मग त्यांच्यावर काय परिणाम होतोय त्या सगळ्या निरनिराळ्या रागला. बरं, आपल्याकडे भारतीय शास्त्रीय संगीतामध्ये अशी कल्पना आहे की सकाळचे राग वेगळे असतात, दुपारचे वेगळे, संध्याकाळचे वेगळे असतात. मग आम्ही त्याचेही प्रयोग करून बघितले. मग सकाळचा राग संध्याकाळी समजा वाजवला, तर मग सकाळसारखं आपल्याला वाटतं का? का ते सगळं चुकतं?
बरं.
किंवा पावसाळ्यातले राग असतात, हिवाळ्यातले राग असतात, ऋतूप्रमाणे बदलतात आणि या सगळ्यांचा त्या मनुष्यावर म्हणजे आपल्यावर परिणाम होत असतो. तर या सगळ्याचा आम्ही छोटे-छोटे प्रयोग करत गेलो, लोकांकडनं अभ्यास करत गेलो. काय झालं याच्यावरती ना असं खूप जास्ती वाचायला चांगलं साहित्य आम्हाला मिळेना त्या काळामध्ये.
बरं.
पाश्चात्य देशामध्ये आहे, परंतु त्यांचं जे म्युझिक आहे ते सगळं हार्मनी बेस्ड आहे. आपलं जे आहे ते मेलडी बेस्ड आहे, स्वरांवरचं आहे, भारतीय शास्त्रीय संगीत.
हं, हं.
त्यामुळे आपल्याला असं डायरेक्ट कंपॅरिझन, बरं आपली लहानपणापासूनची जडणघडण झाली, आपलं जे कंडिशनिंग म्हणू <clears throat> ते आपल्या संगीत ऐकून झालंय. मग ते शास्त्रीय संगीत असेल किंवा सिनेमा संगीत असेल.
बरोबर.
सिनेमा संगीत एक फॅन्टॅस्टिक गोष्ट आहे बरं का, हिंदी सिनेमा संगीत. त्याच्याविषयी फार असं टाकून बोललं जातं की छी छी, पण त्याच्यात फार ताकद आहे. त्याच्याविषयी आपण बोलूया. परंतु मग आम्ही त्यावेळेस मग जेवढं जमेल तेवढं वाचन केलं, लोकांना भेटलो आणि त्यातनं आम्ही काही तत्व अशी प्रस्थापित करत गेलो की अशा प्रकारे आपण कर आणि मग त्याचे आम्हाला पुढे पुढे अनुभव पण यायला लागले, चांगल्या प्रकारचे अनुभव यायला लागले आणि आम्हाला लक्षात आलं की ह्याच्यामध्ये ताकद आहे. मग आता आम्ही ॲक्च्युअली क्लिनिकल ट्रायल्स घेतोय की समजा आता ब्रेस्ट कॅन्सरचे पेशंट आहेत, <clears throat> त्यांना किमोथेरपी चालू आहे, किमोथेरपीचे काही दुष्परिणाम होत असतात.
बरं.
मग आपण काही एका गटाला किमोथेरपी आणि MusicTherapy असं देऊ, दुसऱ्या गटाला फक्त किमोथेरपी देऊ आणि मग त्यांचे होणारे साईड इफेक्टमध्ये फरक पडतोय का हे बघू. तर आम्हाला त्याच्यातही खूप फरक दिसायला लागले.
बरं.
बरं, ते मोजता आले पाहिजेत. मग उलट्या होतात त्यांची संख्या मोजूया, नाहीतर <clears throat> काय होतं, तुम्ही जर मोजू नाही शकलात तर त्याला काही सांगताच येत नाही आम्हाला. हां, मग जे ब्लड काउंट आहे तो कमी जास्त होतोय का, किंवा असे जे मोजण्यासारखे जे पॅरामीटर्स असतात ते घेऊन आम्ही आता एक ट्रायल सुरू करतोय.
पॅरामीटर्स आहेत ते सगळे. बरं.
नशिबाने आमच्याकडे मला एक असं सॉफ्टवेअर मिळालंय की त्या सॉफ्टवेअरमध्ये त्या स्क्रीनकडे आपण एक एक मिनिट बघितलं की त्या आपल्या चेहऱ्याच्या स्नायूंच्या हालचाली, डोळ्यांच्या हालचाली, श्वासोच्छवासाची गती ह्याच्यावरनं ती आपली भावना सांगू शकतं.
अरे वाह!
हां, हां, ते फार मस्त आहे.
किती इंटरेस्टिंग आहे.
आणि ते मूलभूत भावना म्हणजे त्या ज्यांनी ते डेव्हलप केलंय त्यांनी नवरसाप्रमाणे नऊ भावना घेतल्यात या मूलभूत आणि दोन डिराइव्ह्ड भावना घेतल्यात.
हं, हं. बरं.
त्याच्यामध्ये अँक्झायटी, टेन्शन हे पण एक घेतलंय आणि एंगेजमेंट असं एक घेतलेलं आहे.
हं, हं. बरं.
तर या सगळ्याचा रिपोर्ट आपल्या समोर येतो, की म्हणजे तुम्ही आता समजा ते ठेवलत, तर ते एक मिनिटानंतर सांगेल की तुमची आत्ता भावनिक अवस्था काय आहे.
बरं. बरं.
हां, मग आम्ही काय करायचो, ते पेशंटला किमोथेरपी देण्याआधी आणि MusicTherapy देण्याआधी आम्ही त्यांची ती अवस्था काय बघायचो आणि मग MusicTherapy दिल्यानंतर पुन्हा ती हे करायचो आणि त्याच्यामध्ये अँक्झायटी लेव्हल साधारण एक अशी ज्यांना दिली गेली होती त्याच्यामध्ये पन्नास टक्के वगैरे फरक होता अँक्झायटीमध्ये.
बरं.
म्हणजे आपल्याला एक असं ॲक्चुअल प्रूफ मिळालं की अरे हे काय होतंय ना हे. आणि मग त्या आधारावर आम्ही आणखी आमचे पुढे प्रयोग सुरू ठेवले.
अच्छा.
तर याला शास्त्रीय प्रयोगांचा पण आधार आम्हाला आता मिळू लागलेला आहे.